शेतकरी मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत करतो पुन्हा एकदा Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे हा आपण उन्हाळी पिकाबद्दल त्या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात कोणते पिकं त्या ठिकाणी याच्यानंतर लागवड करू शकतो किंवा जो टोमॅटो पीक आहे याच्यासाठी काय काय नियोजन या ठिकाणी केलेलं आहे या दोन विषयावर बोलणार आहोत. तर सर्वप्रथम टोमॅटोबद्दल बोलूयात. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अर्जुन देसाई स्वागत करतो तुमचं Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला त्या ठिकाणी प्रेस नक्की करून घ्या. जो आपला प्लॉट दिसतोय हा 1 एकरचा त्या ठिकाणी टोमॅटोचा प्लॉट आहे पूर्ण. याची लागवड आपण 19 जानेवारीला केलेली आहे. तर 19 जानेवारीला या प्लॉटची लागवड झाल्याच्या नंतर याचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे, तर सुरुवातीपासून आत्तापर्यंतचं नियोजन त्या ठिकाणी मी सांगणार आहे. सुरुवातीला या प्लॉटच्या आधी आपण या ठिकाणी गोबी या प्लॉटची लागवड केलेली होती. गोबी पीक यामध्ये होतं, गट्टा गोबी. तर गट्टा गोबीनंतर आपण बारीक रोट्या मारून 2 वेळेस त्याला आडवं उभं मोकळ्या करून आणि जमिनीची लेवलिंग करून त्या ठिकाणी बेड ओढून घेतले. बेडमध्ये बेसल डोस भरताना ही जी प्रोसेस आहे ही तुम्ही प्रत्येक पिकासाठी त्या ठिकाणी फॉलो करू शकता. या प्रकारे करून आपल्याला जे पण आपण आपल्या रब्बीमध्ये पीक सिलेक्ट करणार आहोत त्यासाठी सेम डोस जरी तुम्ही वापरला जो मी सांगणार आहे तरी पण त्या ठिकाणी एकदम उत्कृष्ट त्या ठिकाणी पीक आपलं येण्यासाठी मदत नक्कीच होईल. याच्यासाठी बेड पाडल्यानंतर जो आपण यामध्ये बेसल डोस त्या ठिकाणी भरून घेतला तर बेसल डोसमध्ये आपल्याला 2 बॅग DAP घ्यायचा आहे. पावडर पोटॅश त्या ठिकाणी 1 बॅग आपल्याला घ्यायची आहे. पावडर पोटॅशच्या ऐवजी पॉलीसल्फेट जरी तुम्ही वापरलं ICLचं तरी चालतं. मी पावडर पोटॅश वापरलेला आहे या ठिकाणी. तर 2 बॅग DAP, 1 bag powder potash, त्यामध्ये आपण मॅग्नेशियम सल्फेट त्या ठिकाणी वापरलेला आहे 25 किलो, सल्फर वापरलेला आहे त्या ठिकाणी 10 किलो बेनसल्फ. यामध्ये मागच्या पिकाचे त्या ठिकाणी अवशेष होते त्यामुळं निमॅटोडचा प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी एकरी 5 किलो कार्बोफ्युरॉन त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, जे की ग्रॅन्युअल स्वरूपात येतं. 5 किलो कार्बोफ्युरॉन यामध्ये टाकलेला आहे आपण. तर हा पूर्ण एकत्रित मिश्रण करून आपण डोस टाकलेला आहे. यामध्ये प्लांटो देखील आपण 25 किलो घेतलेला आहे. तर याचं सगळं मिश्रण आपण एक एकरला त्या ठिकाणी पूर्ण बेडवर पसरून घेतलं. त्यानंतर ह्यो जो बेड आहे याला आपण रोट्याच्या साहाय्यानं मिक्स करून घेतलं. परत जो बेसल डोस आपण भरला तर त्याला रोट्याच्या साहाय्यानं मिक्स करून घेतलं आणि नंतर याची मल्चिंग केली आपण. तर मल्चिंग आपण छिद्र्याची मल्चिंग घेतलेली होती 25 मायक्रॉनची. तर 1.25 फूट या दोन छिद्रामधलं अंतर 1.25 फूट आहे, दोन झाडांमधलं अंतर. तर छिद्र्याची मल्चिंग घेतल्याचे फायदे असे होतात की जे छिद्र आहे ते व्यवस्थित त्या ठिकाणी असतं. पाट जी मल्चिंगचा होतो तो त्या ठिकाणी होत नाही. त्यामुळे छिद्राची जर मल्चिंग शक्य झाली तुम्हाला तर छिद्राची वापरा किंवा अशी वापरून छिद्रे पाडले तरी काही हरकत येत नाही.
तर यानंतर आपण शाहू ही व्हरायटी या ठिकाणी निवडलेली आहे. शाहू व्हरायटीचे आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. टोमॅटो लागवडीचा आपण निर्णय काय घेतला, सध्या मार्केट जर टोमॅटोचे बघितले तर त्या ठिकाणी फार डाऊन चालू आहे जवळजवळ एक महिन्यापासून मार्केट. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल सध्या टोमॅटोकडं कमी दिसतोय या 15-20 दिवसापासून तरी. असं वाटतंय की सध्या उन्हाळी टोमॅटोची लागवड होईल, होणार नाही असं नाही, होईल, चान्सेस असे आहेत की थोडं कमी होईल. आणि बाकीचे जे पिकं पण आहेत तर याची पण लागवड थोडी कमीच होईल, कारण सध्या काय झालेलं आहे, जवळजवळ सगळ्या 70-80% शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये किंवा शेतामध्ये सध्या कांदा, गहू हे कॅश क्रॉप आहेत. मग त्यामुळं ज्या शेतकऱ्यांकडे पाणी अवेलेबल आहे त्यांच्याकडे जमीन अवेलेबल नाही, ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांच्याकडे पाणी नाही. तर हे एकंदरीत मिश्रण त्या ठिकाणी आहे. त्यामुळं आपण टोमॅटोची या ठिकाणी निवड केलेली आहे. लागवड झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण याला रोको 500 ग्राम देऊन घेतलं होतं. रोको दिल्यानं तुमची मर सड त्या ठिकाणी थांबते, जास्त मर होत नाही. रोकोच्या नंतर आपण या प्लॉटला त्या ठिकाणी आठव्या दिवशी बेनव्याचा एक स्प्रे त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि बेनव्या मारून झाल्याच्या नंतर सध्या हा आपण याला ड्रिपच्या माध्यमातून एकदा मायक्रोरायझा प्लस ट्रायकोडर्मा याचं एक कॉम्बिनेशन दिलेलं आहे. ट्रायकोडर्मा IPLचा आपण घेतला होता, ट्रायकोडर्मा हर्जेनियम प्लस मायक्रोरायझा आपण जो घेतलेला होता तो नेचर डीप सुमोटोमेचा हा मायक्रोरायझा घेतलेला होता 100 ग्राम, 1 किलो ट्रायकोडर्मा 100 ग्राम मायक्रोरायझा, असं दोन्हीची आपण याला एक ड्रेंचिंग दिलेली आहे. सोबत आत्ता जे काल आपण याला सोडलं ते 19 19 19 5 किलो आणि त्याच्यासोबत ह्युमिस्टार हे आपण याला 400 ग्राम त्या ठिकाणी देऊन घेतलेलं आहे. अशा 2 आळवण्या आणि एक स्प्रे आतापर्यंत याच्यावर झालेला आहे. तर आजच्या ह्या प्लॉटची कंडिशन अशी आहे. तर आपण या टोमॅटोच्या व्यतिरिक्त कोणकोणती पिकं त्या ठिकाणी आता घेऊ शकतो फेब्रुवारी महिन्यात, 15 फेब्रुवारी 20 फेब्रुवारीपर्यंत. आपण भेंडी ह्या पिकाची लागवड करू शकतो. भेंडीचे पण मार्केट रेट त्या ठिकाणी वर्षभर जर बघितले तुम्ही तर भेंडी ही सहसा 20 रुपये प्रति किलो होलसेल याच्यावरच विकते आहे. एखाद्या वेळेस असं झालेलं असेल की भेंडीचे रेट हे 15 रुपये 10 रुपयेपर्यंत आले. भेंडी हे खूप परवडणारं पीक आहे, तुम्ही वर्षभर भेंडीची लागवड करू शकता. खास करून उन्हाळ्यात भेंडी चांगली निघते. भेंडीची जी व्हरायटी आहे ती आडवंटाची राधिका आपण लागवड करू शकता किंवा आडवंटाची 216 नंबर आहे तिची पण आपण लागवड करू शकता. या दोन्हीपैकी एक व्हरायटी निवडा, निश्चितच उत्पादन चांगलं येईल. आणि डोस वगैरे जो आहे तो अशा पद्धतीनं जर केलं तर मल्चिंग पेपरवर सुद्धा लागवड करू शकता. तर साधे आपण बिगर मल्चिंग पेपर करून पण आपण लागवड करू शकता. बेडवर जर लागवड करायची असेल तर ही जी लॅटरल आहे, लॅटरलच्या दोन्ही साईडनं आपल्याला 1 फुटाचं अंतर ठेवून दोन्ही साईडनं लागवड करायची आहे. एकरी एक किलो बियाणं आपल्याला लागतं.
भेंडीनंतर जे पीक आहे दुसरं ते म्हणजे आपण वांगे लागवड या उन्हाळ्यामध्ये करू शकतो. वांगे पण तुम्ही मल्चिंगवर करू शकता, बिगर मल्चिंगवर पण करू शकता. पण टोमॅटोची जर लागवड करायची असेल तर 100% तुम्हाला मल्चिंग ही करावीच लागेल. तर वांगे लागवड देखील करू शकता. वांगे लागवडसाठी बी same basal dose, same process. एकरी 3000 ते 3500 रोपं त्या ठिकाणी लागतात. वांग्याची जी लागवड आहे ती 2 बेडचं जे अंतर आहे ते तुम्हाला थोडं जास्त ठेवावं लागेल, 5 ते 6 फूट 2 बेडचं अंतर ठेवावं लागेल आणि 2 झाडातलं जे अंतर आहे ते 2 ते 2.5 फूट त्या ठिकाणी ठेवावं लागेल. कारण जर वांग्याच्या लागवड आपण जर दाट केली तर ते ज्यावेळेस वांगे आपले चालू होतं त्यावेळेस दाटी जास्त वाढती आणि उत्पादन कमी निघतं. आळीचं आपल्याला पाहिजे तसं कंट्रोल भेटत नाही जर वांगे जास्त दाटले तर. त्यामुळं वांग्याची लागवड करताना तिची स्पेसिंगचा व्यवस्थित विचार करून लागवड करा. वांगे पण तुम्हाला एक चांगलं उत्पादन देणारं आणि वर्षभर त्या ठिकाणी भाव चांगलं मिळणारं एक पीक आहे. आणि उन्हाळ्यामध्ये वांगे खूप चांगले येतात, आळीचा त्या ठिकाणी जास्त प्रादुर्भाव त्याच्यावर राहत नाही. त्यानंतर जे पीक आहे चौथं ते म्हणजे कलिंगड, टरबूज. कारण टरबूजाची लागवड मागच्या जो एक महिना आहे किंवा जानेवारीचे 15 दिवस, डिसेंबरचा शेवटचा हप्ता, यामध्ये बऱ्यापैकी लागवड त्या ठिकाणी टरबूजाची झालेली आहे. आणि सध्या जो कल आहे टरबूजाकडं शेतकऱ्यांचा कमी आहे, कारण पाण्याचा प्रॉब्लेम, जमिनीचा प्रॉब्लेम हे दोन मुद्दे त्या ठिकाणी आहेत. ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांच्याकडे जमीन नाही, ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांच्याकडे पाणी अवेलेबल नाही. आणि सध्या बरेच दुसरे पिकात त्या ठिकाणी जमीन गुंतलेले आहे. त्यामुळे कलिंगडची लागवड तुम्ही एक करू शकता. निश्चितच 2.5 ते 3 महिन्यात हे चांगलं उत्पादन देणारं कलिंगड तुमच्यासाठी ठरू शकतं. तर कलिंगड नंतर जे पीक आहे काकडी किंवा कारले या दोन्हीपैकी एक वेलवर्गीय पीक त्या ठिकाणी निवडू शकता. दोन्ही पण चांगलं उत्पादन देणारं, पण जर जास्त लेट झालं तर त्या ठिकाणी फ्लॉवरिंग सेटिंगला प्रॉब्लेम येतो. त्यामुळं जर 8-10 दिवसात येणाऱ्या 8-10 दिवसात जर तुमचं नियोजन असेल तर मल्चिंग करून तुम्ही कारले किंवा काकडी ह्या दोन जे पिकं आहेत त्याचा लागवड करू शकता. 45-50 दिवसाला त्या ठिकाणी काकडी चालू होते, 50-60 दिवस त्या ठिकाणी कारले चालू व्हायला लागतात. तर हे तुम्ही नक्की करा. काकडीची जी व्हरायटी आहे, शायनी एक व्हरायटी आहे, एक जिप्सी आहे, खूप चांगल्या उत्पादनक्षम व्हरायटी आहे. दोन्हीपैकी एक कोणतीही निवडा, चांगलं उत्पादन देतील. लागवड करायची पद्धत सेम, 4.5 फूट बेड, 2 झाडातलं अंतर 2 ते 2.5 फूट, 2 फूट घेऊ शकता किंवा 2.5 फूट घेऊ शकता, याची लागवड करू शकता. कारल्याची जर लागवड करायची असेल तर सेम 2 झाडातलं अंतर हे 2.5 फूट, 2 बेडमधलं अंतर 4.5 फूट, या प्रकारेच तुम्ही कारल्याची सुद्धा आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. कारल्याची जी व्हरायटी आहे तुम्ही निवडू शकता. अमनश्री एक व्हरायटी आहे, खूप चांगलं उत्पादन देते. अर्जुना आहे, ऐश्वर्या आहे, पल्लवी आहे, आणि जर चुवा सेगमेंटमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल, BSFची रुशान ही एक व्हरायटी आहे जी फार चांगलं उत्पादन देते, पण ती स्मॉल सेगमेंट आहे, तो चुवा सेगमेंट ज्याला म्हणतात, तो BSFचं रुशान चांगलं उत्पादनक्षम वाण आहे, खूप चांगलं त्या ठिकाणी उत्पादन देतं, व्हायरसला देखील सहनशील आहे. पण जर कारले आणि काकडी जर तुम्हाला लावायची असेल तर मल्चिंग करणं फार गरजेचे आहे. तर हे होते मित्रांनो पिकं ज्याची लागवड तुम्ही येणाऱ्या फेब्रुवारीच्या 15 तारखेपर्यंत करू शकता. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.